त्याचं आज दुःखद निधन झालं. तरी राष्ट्रवादीचे नेते असले तरी ते मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री होते, निधन झालेलं आहे. तुम्ही प्रचाराचा आता गडबड असताना सुद्धा आज हे करताय, त्याच्याबद्दल?
आज सकाळी दुर्दैवी घटना घडली. त्या आपले महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांचं अपघाती निधन झालं आणि त्या दुर्घटनेतून ही बातमी समजल्यानंतर अक्षरशः म्हणजे मन पिळावून गेलं. आज आम्ही प्रचाराला जात असताना ही बातमी समजली. आम्ही सर्व कार्यकर्ते, उदयनराजे समर्थक व आमच्या शेंद्रे गणातील व गटातील सर्व कार्यकर्ते आम्ही आज प्रचार थांबवला आणि अशा कणखर असलेला बाणेदार नेतृत्व आपल्या महाराष्ट्रातून हरपलेलं आहे. खरोखरच राजकीय पोकळी निर्माण आपल्या महाराष्ट्रामध्ये झालेली आहे. त्यांचा देशपातळीवर सुद्धा मोठा गौगवा आहे. तो गोरगरिबांचे कैवारी व कणखर असं नेतृत्व आणि त्याच पद्धतीनं प्रशासनावर असलेली त्यांची वचक हे खरंच वाखाणण्यासारखा व्यक्तिमत्व आपल्या महाराष्ट्राच्या राजकारणातून हरपलं. आम्ही आमच्या उदयनराजे समर्थक, त्याच पद्धतीनं आमच्या सर्व गणातील, गटातील असलेल्या सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. धन्यवाद.